मागील काही दिवसांपूर्वी sawantwadiत झालेल्या एका पत्रकार परिषदेत कुठल्या तरी पक्षाच्या कुठल्या तरी पदावर कार्यरत असलेल्या एका नेत्यानं थेट राजघराण्यावर बोट उचलण्याचं काम केलं. हो, सर्वांनी त्यांच्या त्या वक्तव्याची बातमी लावली खरी, पण आता तुम्ही म्हणाल आम्ही कुणाचं नाव घेतलं नाही, पण तुमच्या बोलण्याचा थेट रोख राजघराण्यावरच होता हे न समजण्या एवढे सगळेच तुम्हाला वेडे वाटलेत का? आमचा नगराध्यक्षाचा जो चेहरा असेल तो मराठी बोलता येणारा आणि malvani बोलता येणारा असेल असं बेधडक वक्तव्य करून तुम्ही मोकळे झालात. आम्हाला एक सांगा, फक्त मराठी आणि malvani बोलता आलं आणि निवडून आल्यावर तुम्हाला विचारूनच जर त्या फायलींवरती सह्या करण्याची त्या नगराध्यक्षांवर वेळ आली तर कम नशिबी कोण मग? तुमची ती मराठी आणि malvani भाषा बोलणारे उमेदवार की नगर परिषदेत गेल्यावर आमचं काम शंभर टक्के होणार अशी भोळी बाबडी आशा घेऊन आलेली sawantwadiतील सर्वसामान्य जनता. बरं, भाषेचं काय घेऊन बसला तेवढं? कुणाला धड बोलता येतंय? पण लोकांनी झेललं ना मागचे काही वर्ष काही जणांना. बरं, भाषा राहिली बाजूला, विकासाचं म्हणाल तर त्यातही भोपळाच. आजच्या चापसालमध्ये आम्हाला पाढाच वाचायचा आहे तुम्ही केलेल्या sawantwadiच्या अविकसित विकासाबाबतचा. कारण अवकातीपासून सुरू झालेली ना तुमची भाषा सुधारत ना तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर काही बोलत. मग माध्यम म्हणून तटस्थपणे तुमचे डोळे उघडण्याचं काम आम्हाला केलंच पाहिजे ना. नाहीतर आम्ही सुद्धा गप्प बसलो तर sawantwadi अजून दहा वर्ष मागे जायला वेळ लागणार नाही हो साहेब.